तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आज ज्यांची जयंती आहे ते चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या पावन स्मृतीस त्रिरत्न विहार, डॉक्टर आंबेडकर नगर व सुजाता महिला मंडळ यांच्यातर्फे विनम्र अभिवादन. भारताच्या इतिहासामध्ये बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की भारताच्या इतिहासामधील सुवर्ण काळ, सुवर्णमय काळ जो कोण्या राजाचा होता तो फक्त आणि फक्त चक्रवर्ती सम्राट अशोक यांचाच होता. कारण चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या राज्यकारभाराविषयी खूप इतिहासकार लिहित असताना असं लिहितात की चक्रवर्ती सम्राट अशोकाच्या काळामध्ये जो राज्यकारभाराचा आणि जो मानवी प्रगतीचा उच्चांक होता तो एकदम हाय लेवलचा होता. म्हणजे आता स्वतःला महासत्ता म्हणून घेणारे जे काही देश अमेरिकासारखे, रशियासारखे, त्याच्यापेक्षा सुद्धा प्रगतीचा ग्रोथ हा भारताचा खूप मोठा होता. तो काळ म्हणजे सम्राट अशोकाचा होता. एक आपल्या मराठीमध्ये म्हण आहे की भारतामधून सोन्याचा धूर निघायचा. तर तो सोन्याचा धूर निघायचा हा कोणाच्या काळामध्ये निघायचा? तर तो चक्रवर्ती सम्राट अशोकाच्या काळामध्ये भारतामधून सोन्याचा धूर निघायचा. म्हणजे एवढे लोक संपन्न होते, एवढे धनसंपन्न होते की त्यांच्या संपन्नते पुढे संपूर्ण विश्व खुज्ज होतं, विश्वाची श्रीमंती खुज्जी होती. एवढं जगामध्ये सर्वात मोठी श्रीमंती ही भारताच्या लोकांची होती. ती कोणामुळे? तर सम्राट अशोकाने केलेल्या राज्यकारभारामुळे होती. चक्रवर्ती सम्राट अशोक हे राजा चंद्रगुप्त मौर्यांचे नातू आणि राजा बिंबिसार यांचे ते सुपुत्र होते. चंद्रगुप्त मौर्याचा इतिहास तर आपल्याला सर्वांना माहित आहे. एका मेंढपाळ्याचा मुलगा असलेले चंद्रगुप्त मौर्य नंतर अखंड भारताचे पहिले सम्राट होतात आणि मग त्याचा पुत्र बिंदुसार हा भारताचा सम्राट होतो. म्हणजे मौर्य घराण्याचे हे दोन मोठे शासकांनी खंडित असलेल्या भारताला जोडण्याचं काम केलं. मग त्याच्यानंतर चक्रवर्ती सम्राट अशोकाचा जन्म झाल्यानंतर चक्रवर्ती सम्राट अशोकांनी राज्यकारभार त्याच्या हातामध्ये देण्यात आला. मग त्यांनी जो काही मौर्य राजघराणं होतं त्या मौर्य राजघराण्याचा एक सुवर्ण काळ आणला आणि मौर्य राजघराण्याच्या सीमा भारताच्या पलीकड सिंधू नदीच्या पलीकडे नेऊन पार इस्रायल पर्यंत नेऊन त्या सीमाला वाढवलं होतं. पार त्या सीमाला इराक इराण पर्यंत नेऊन वाढवलं होतं. हे मोठं असं साम्राज्य चक्रवर्ती सम्राट अशोकाच्या काळामध्ये निर्माण झालं. काही लोक अशा चक्रवर्ती सम्राट अशोकाविषयी अशा अफवा करतात. त्याच्या अफवा अशा होता की चक्रवर्ती सम्राट अशोक म्हणजे आपल्या 100 भावाचा त्यांनी कत्ल केला होता. मुळामध्ये इतिहासकारांनी संशोधन केल्यानंतर चक्रवर्ती सम्राट अशोकाचे 100 भाव अस्तित्वातच नव्हते असं म्हणलेलं आहे. कारण 100 भावाचा कत्ल करणे ही काय छोटी गोष्ट नसते आणि 100 भावाला मारणं म्हणजे बिंदुसार राजाला किती पत्नी असतील असं आपल्याला शोधावं लागत. ती एक प्रकारची काल्पनिक गोष्ट होती की चक्रवर्ती सम्राट अशोकाने त्याच्या 99 भावाचा कत्ल केला आणि हे स्वतः एक उल्हान त्यांनी त्या राज्यगद्दीवरती बसलं. हे पूर्णतः थोतांड आहे. हे मोठमोठ्या इतिहासकारांनी संशोधन करून हे जगासमोर मांडलेलं आहे.
आता आपल्या सर्वांना एक गोष्ट सांगल्या जाते की चक्रवर्ती सम्राट अशोकाचं बुद्ध धर्माकडे जो काही झुकाव झाला तो कलिंगच्या युद्धानंतर झाला. ते खरं आहे की कलिंगच्या युद्धानंतर ते बुद्धाकडे वळले, पण चक्रवर्ती सम्राट अशोकामध्ये बुद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारात त्याच्या राज्यामध्ये, त्याच्या घरामध्ये सुद्धा झाला होता. त्याची जी काय पत्नी होती मल्लिका म्हणायची, ती बुद्ध धर्माला मानणारी होती. तिने अशोकाचं धर्मांतर होण्याच्या आधी तिने उज्जैनमध्ये स्तूप बांधलेला आहे. आता सुद्धा उज्जैनी स्तूप म्हणून त्याला गणल्या जाते. ते अशोक हा बुद्ध होण्याच्या आधीपासून ते तिथं स्तूप बांधलेला आहे आणि ते स्तूप आता सुद्धा अस्तित्वात आहे. म्हणजे अशोकाच्या घरामध्ये बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार ही पूर्वीपासूनच होता. परंतु अशोकाच्या मनामध्ये जे काही बुद्ध रुजला तो बुद्ध रुजण्याचं कारण कलिंगचं भयानक असं युद्ध होतं. आणि त्या युद्धाच्या नंतर अशोकाला असं वाटलं की आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये नरसंहार करत आहोत आणि ह्या नरसंहारातून काय मिळवत आहोत, ते एक अशी जमीन मिळवत आहोत की त्या जमिनीला कुठलाच असा मोल नाही. माणसं मारून आपण जमिनीचा मोह पुरा करत आहोत की जे एक प्रकारचं होतांड आहे आणि एक प्रकारचं ते निरर्थक आहे असं अशोकाला वाटू लागलं होतं. त्याच्यामुळे त्याचा एक सामना भंते मोगलीपुत्त तिस्स यांच्याशी झाला. भंते मोगलीपुत्त तिस्स यांच्यासोबत जेव्हा त्यांचा संवाद झाला तेव्हा मोगलीपुत्त तिस्स यांनी त्यांचं मतपरिवर्तन केलं आणि मतपरिवर्तन केल्यानंतर सम्राट अशोकाने असं ठरवलं की आता आपण संपूर्ण आपलं आयुष्य बुद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी व्यतीत केलं पाहिजे, बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. आता अशोकाचं साम्राज्य बलाढ्य होतं. त्या साम्राज्याचा जर आपण सैन्यबळ पाहिलं तर आताच्या परिस्थितीमध्ये सुद्धा एका महासत्तेला लागून त्या काळात तेवढं सम्राट अशोकाचं सैन्यबळ होतं. म्हणजे सम्राट अशोकाच्या सैन्यामध्ये पायी चालणारे जर सैनिक म्हणले तर ते 6 लाखाच्या जवळपास होते. 6 लाख सैनिक असणं एका मजाक नाही. 6 लाख सैनिक त्या काळामध्ये 2500 वर्षापूर्वी सम्राट अशोकाच्या सैन्यामध्ये होते. एवढंच काय, तर घोड्याची जी काय सेना होती ती 20,000वर होती. 20,000 घोडदळ होते घोड्यावरती बसणारे आणि हत्ती दळ होतं ते 9,000चं होतं. हत्तीवरती बसून युद्ध करणारे 9,000 होते. आणि युद्ध नौका म्हणजे समुद्र, सम्राट अशोकाने तिन्ही समुद्राला आपल्या साम्राज्याचा विस्तार केला होता. म्हणजे अरबी सागर, बंगालचा उपसागर आणि खाली हिंद महासागर, या तिन्ही सागराला त्याच्या सीमा मिळायच्या. त्याच्यामुळे त्यांनी सागराकडून येणारे जे काही आक्रमण असतील किंवा सागराकडून होणारा जे काही व्यवहार होता त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांनी युद्ध नौका निर्माण केल्या आणि युद्ध नौकामार्फत ते त्या संपूर्ण सागरी सीमेचं संरक्षण करायचे. तशा 2000 युद्ध नौका सम्राट अशोकाकडे होत्या. आणि जे रथ होते, ज्या रथातून युद्ध केल्या जायचं, म्हणजे आधुनिक टेक्नॉलॉजीचे रथ सम्राट अशोकाने 20,000 रथाची रचना केली होती. म्हणजे एवढं बलाढ्य सैन्य सम्राट अशोकाचं होतं. आणि सम्राट अशोकाने जेव्हा बुद्ध धर्माचा स्वीकार केला तेव्हा त्यांनी एक शिलालेख लिहिला होता आणि हिंदू कुश पर्वतांचा जे काही इराक इराणच्या सीमावरती त्यांनी काही शिलालेख असे रवले होते की माझ्या चक्रवर्ती देवानुप्रिय सम्राट अशोकाच्या सैन्यामध्ये 6 लाख पायदळ, 30,000 घोडदळ, 9,000 हत्ती, 2,000 नौका व 20,000 रथ असं आमचं सैन्य आहे. एवढ्या सैन्याचा जर कोणाला सामना करायचं ठरलं तर त्यांनी येऊन आमच्याशी युद्ध करावं, तरच त्यांनी आम्हाला ललकारावं. सम्राट अशोकाचा तो शिलालेख वाचल्यानंतरच वैरी पळून जायचे की म्हणायचे एवढ्या सैन्यापुढे आपलं काय चालत. म्हणून ते तिथून अशोकाचं शिलालेख वाचला की ते अशोकाच्या नादाला लागायचे नाही, वाट्याला यायचे नाही. असं अशोकाचं त्या काळामध्ये बलाढ्य अशी एक ताकद झाली होती. अशोकाचं लोककल्याणकारी राज्य पाहिलं तर तथागत भगवान बुद्धाने जो काही उपदेश अशोकाला दिला, जो काही आपल्या सर्वांना दिला होता, त्या प्रत्येक उपदेशाला त्यांनी माणसाच्या जीवनामध्ये उतरवण्याचं काम केलं. त्यांचे नंतरचे जे काही त्यांना गुरु म्हणून लाभले ते म्हणजे उपगुप्त. उपगुप्त नावाच्या भंतीजीचा त्यांचा संपर्क येतात आणि त्याला ते आपला राज्यकारभाराचा राजपुरोहित करून त्यांच्या राज्य दरबारामध्ये सल्लागार म्हणून, धार्मिक सल्लागार म्हणून घेतात. मग उपगुप्ताच्या मार्फत जे काही सम्राट अशोकांनी रचना केली त्याच्यामध्ये जगाच्या इतिहासामध्ये मानवी कल्याणासाठी केलेलं ते एकमेव असं काम होतं. आताच्या परिस्थितीमध्ये आपल्याला दवाखान्याचा किती तुटवडा लागतो, म्हणजे प्रत्येक प्रायव्हेट दवाखाने झालेले आहेत. छोट्या छोट्या गोष्टीला सुद्धा आपल्याला प्रायव्हेट दवाखान्यामध्ये, खाजगी दवाखान्यामध्ये जावं लागतं. त्या काळामध्ये सम्राट अशोकांनी वैद्यकीय शिक्षण मोफत करून एवढे वैद्य निर्माण केले होते की एका गावाला एक डॉक्टर निर्मिती केली होती, एका गावाला एक वैद्य होते, एका गावाला एक वैद्यशाळा दवाखाना होता. माणसासाठी नाही तर जनावरांसाठी सुद्धा सम्राट अशोकांनी दवाखाने उभे केले होते. आता जो काही व्यापारी वर्ग होता, आता ह्या नांदेडचे समजा उदाहरणार्थ नांदेडचे लोक परभणीला व्यापार करायसाठी गेले तर तिथं राहायला त्याला ठिकाण राहायचं नाही. तर त्या काळामध्ये सम्राट अशोकाने धर्मशाळेची निर्मिती केली. आपल्या इंग्लिशमध्ये सांगायचं रेस्ट हाऊसची निर्मिती केली. असे रेस्ट हाऊस निर्माण केले. रस्त्यातून लोकांना सुलभतेने जाता यावं, खडताळ रस्ता असल्यामुळे रथाचे चाक तुटायचे, सामान खाली पडायचं किंवा बाया रस्ते माणसं रस्त्यानं पायाचं रस्ता ठेसा लागून पडायचे, महाड चढणं लोकांना अवघड जायचे. म्हणून सम्राट अशोकाने व्यवस्थित अशा रस्त्यांची निर्मिती केली. आता आपण जे रस्ते बघता, आता बी आपल्याला खडतर रस्त्यानं जायचं म्हणजे की आपल्याला पाठी तुटते, रस्त्याला आपल्याला खूप विलंब लागते असं म्हणतात. त्या काळामध्ये एकदम हायटेक लेवलचे रस्ते सम्राट अशोकाने त्या काळामध्ये निर्माण केले होते. रस्त्याची निर्मिती करणारा जगातील पहिला एक असा सम्राट अशोक पहिला राजा होता. रस्त्यावरती सावली असावी, कोणी पायी चालणाऱ्या माणसाला ऊन लागून म्हणून रस्त्याच्या दोन्ही बाजूला त्यांनी झाडाची निर्मिती केली होती. आज आपण पाहता की रस्त्याच्या बाजूला म्हणून आताच्या काळामध्ये झाडं लावली जातात. 2500 वर्षापूर्वी सम्राट अशोकाने तशी झाडं लावण्याचं काम केलं होतं. एवढंच काय तर रस्त्याच्या बाजूला लोकांना ताण लागती म्हणून स्वच्छ विहिरीची निर्मिती केली होती. त्याच्यामध्ये काही हौदा असे होते की तिथे जनावरांना पाणी पिता यावा आणि काही हौदा असे होते जिथं माणसं पाणी पिता यावं. एवढं सुनियोजित असं माणसाच्या लोकांच्या विचाराचं सम्राट अशोकाने केलं आणि शिक्षण मोफत करून टाकलं. सर्व जाती धर्माच्या लोकांना शिक्षण मोफत देण्याचं काम केलं आणि प्रत्येकाला शिकण्याचा तिथे अधिकार देण्यात आला. मोठमोठे विद्यापीठ निर्माण केले, मोठमोठे विहार निर्माण केले. त्याच्यातून धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं सम्राट अशोकाने मोठं असं काम केलं. पूर्वीच्या काळामध्ये पाटलीपुत्र ही त्याची राजधानी होती, म्हणजे आताचा पटनाचा काही भाग. पाटलीपुत्र ही त्याची राजधानी होती बिहारमधलं. आणि आपल्या दक्षिण भारतामधलं मोठं शहर काय होतं तर आपलं अमरावती आणि गुंटूर. आपण कधी सहलीला गेल्या असताना अमरावतीला, गुंटूरला खाली नागार्जुन कोटा या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सम्राट अशोकाची ती एक राजधानी होती. तर या दोन्ही दक्षिण आणि उत्तरच्या राजधानीचा संगम व्हावं म्हणून सम्राट अशोकाने त्या काळामध्ये जगातील सर्वात मोठा हायवे पाटलीपुत्रवरून गुंटूर अमरावतीपर्यंत केला होता. ते एक जगामधला एक रेकॉर्डच होता की त्या काळामध्ये तेवढा मोठा हायवे निर्माण करणे खूप मोठा असं काम होतं. सम्राट अशोक हे एकदम धम्मप्रिय होता, कारण उपगुप्ताने जे काही त्याला जो उपदेश द्यायचे त्यानुसार तो आपला राज्यकारभार चालवायचा. राज्यकारभार चालवत असताना सम्राट अशोकाने असं नाही केलं की शस्त्र खाली ठेवले म्हणजे त्याने चालवणं विसरला असा त्याचा भाग नव्हता. सम्राट अशोकाला जिथे युक्ती लावायची होती तिथे युक्ती लावायची, जिथे ताकद लावायची होती तिथे ते ताकद लावायचे आणि आपल्या राज्याचं रक्षण करायचं. अशोकाच्या काळामध्ये मोठमोठे सम्राट, मोठमोठे राजे, एकदम क्रूर राजे अशोकाच्या काळामध्ये ग्रीकमध्ये झाले, रोमनमध्ये झाले, इस्रायलच्या भागामध्ये झाले, पर्शियामध्ये झाले. पण त्यांनी कधी हिंमत केली ना भारतावरती आक्रमण करण्याची. का? कारण तेवढा खौफ अशोकाचा देशाला यामध्ये होता. बॅक्टेरियाच्या राजासोबत जेव्हा त्यांचा संवाद झाला तेव्हा बॅक्टेरियाच्या राजाने असं ठरवलं, पर्शियाच्या राजाने असं ठरवलं की अशोकानं आमच्या राज्यावरती हल्ला करायचा नाही, आम्ही त्यांचं जे काही अटी शर्ती असतील ते आम्ही मान्य करायला तयार आहोत आणि तुमच्या मनासारखं आम्ही राज्यकारभार चालवायला तयार आहोत. म्हणजे इस्रायल आणि जे इराकचा जो पट्टा होता त्या राजांनी सम्राट अशोकापुढे स्वाधीन झाले होते, ते सम्राट अशोकापुढे लीन झाले होते. म्हणजे अशोकाच्या स्वाधीन असलेल्या राज्याची सीमा पार ग्रीक पर्यंत जाऊ लागली होती. मागे काही वर्षाखाली जेव्हा बगदादमध्ये, येरुशलेममध्ये उत्खनन झालं तर तिथं सुद्धा सम्राट अशोकाच्या राज्यमुद्रेचे चिन्ह भेटले, कारण अशोकाला तिथं मानणारे सुद्धा लोक मोठ्या प्रमाणामध्ये होते. हे एवढं सम्राट अशोकाच्या राज्याचा विस्तार होता. वरी जर आपण पाहिलं तर चीन पर्यंत त्यांचं राज्य होतं, खाली जर आपण पाहिलं तर आपल्या केरळ पर्यंत राज्य होतं. इकडे बंगाल असेल किंवा हे सर्व भारत जे अखंड उपखंड म्हणून भारताला पाहिलं जाते, त्या पूर्ण उपखंडावरती सम्राट अशोकाचं राज्य होतं. म्हणजे आता जे लोक आव आणून म्हणतात की या सातबाऱ्याचा मालक जर कोण असेल तर तो म्हणजे फलाना बिस्ताना कोणाचं तरी कोणाचं तरी नाव सांगतात, परंतु या भारताच्या सातबाऱ्याचा खरा मालक कोण असेल ते फक्त आणि फक्त चक्रवर्ती सम्राट अशोक आहे. आणि सम्राट अशोकाच्याच कार्यकर्तृत्वामुळे या अखंड भारताची निर्मिती झाली, या अखंड भारताची रचना झाली आणि या सम्राट अशोकाच्या कार्यकर्तृत्वामुळे आज आपल्याला हा भारत बघायला मिळाला, ज्या भारताला नंतर या लोकांच्या राजकारणामुळे या भारताची फाळणी झाली, अखंड भारताला खंडित खंडित करण्याचं काम झालं. हे या लोकांची दुष्ट नीती होती. चक्रवर्ती सम्राट अशोक एकदम दानशूर व्यक्तिमत्व होता. उपगुप्ताला जेव्हा त्यांनी विचारलं की आता मी धम्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी काय केलं पाहिजे, तर उपगुप्ताने सांगितलं की 84,000 भगवंताचे गाथा आता त्या 84,000 गाथांच्या स्मरणार्थ तू 84,000 स्तूपांची, 84,000 विहारांची, 84,000 स्मारकांची रचना कर. आणि सम्राट अशोकांना ते करण्याचं ठरवलं. आज भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जिथं खोदाल तिथं सम्राट अशोकाचा स्तूप मिळते.
आपण जर याच्यामध्ये गेलं, आपल्या जर याच्यामध्ये गेलं आपण मुंबईच्या जवळच्या नाला सोपाऱ्यामध्ये, तर नाला सोपाऱ्याला सम्राट अशोक येऊन भेटले होते याचा इतिहास आहे की जी आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही राज्यकारभार चालायचा ते नाला सोपाऱ्यावरून चालायचा. आणि नाला सोपारामध्ये आता सुद्धा आपल्याला एक स्तूप मिळेल. नाला सोपारा ही त्याची समुद्र तटाची राजधानी असल्यामुळे होतं आणि समुद्र तटाचा पूर्ण कारभार नाला सोपाऱ्यावरून सम्राट अशोकाचा चालायचा. हे सम्राट अशोकाने त्या काळामध्ये हे रचना केली. आपण खाली दक्षिणमध्ये गेल्या नागार्जुन कोंडा आहे, खाली गेल्या बालबाबा सम्राट अशोकाच्या मोठमोठ्या विहारांची, मोठमोठ्या याची भेटते. ते म्हणजे कर्नाटकामधलं सन्नती. सन्नती या गावामध्ये सम्राट अशोकाचे मूर्ती भेटलेली आहे. म्हणजे अशोकानं बुद्धाच्या खूप गोष्टीचं हे केलं, खूप गोष्टीचं त्यांनी निर्मिती केली, पण स्वतःच असं काय निर्मिती केली नाही. तर सन्नतीमध्ये अशोकाची तेवढी शिल्प भेटला, अशोकाच्या याचे शिल्प भेटल्याचा एक उल्लेख आहे. आता बुद्धाचा उपदेश 84,000 स्तूपामध्ये, 84,000 उपदेशामध्ये आहे. आता या 84,000 उपदेशाला संग्रहित कसं करायचं तर कोणालाच हे नव्हतं, कारण त्या काळामध्ये भाषेचा शोध लागला नव्हता. भाषा होती पण लिपीचा शोध लागला नव्हता. कसं लिहावं हे लोकांना कळत नव्हतं. तर मग अशोकानं धम्मसंगीती भरवली, जिला तिसरी धम्मसंगीती म्हणतात. आणि तिसरी धम्मसंगती मोगलीपुत्र तिस्सच्या अध्यक्षतेखाली भरवण्यात आली. आणि मोगलीपुत्र तिस्सच्या अध्यक्षतेमध्ये भरलेल्या धम्मसंगीतीमध्ये असं ठरण्यात आलं की आपण धम्माच्या उपदेशाचा संग्रह केला पाहिजे. मग त्या काळामध्ये का संग्रह करण्यासाठी कागदाचा शोध लागला नव्हता आणि किंवा शाई पुन्हा अशा गोष्टीचा शोध लागला नव्हता. तर पूर्ण चक्रवर्ती सम्राट अशोकांनी पूर्ण त्रिपिटक, संपूर्ण बुद्धाचे 84,000 उपदेश दगडावरती कोरण्याचं काम केलं. दगडावरती चक्रवर्ती सम्राट अशोकाने संपूर्ण बुद्धाचे उपदेश कोरले. आता सुद्धा आपण गुजरातच्या वडनगरमध्ये गेल्या तर संपूर्ण 84,000 उपदेश कोरल्याचा एक मोठा शिल्प आपल्याला भेटते. त्या शिल्पावरती ॲक्युरेट असे बुद्धाचे 2,500 वर्ष जुने शिल्प कोरल्याचा त्याच्यामध्ये आपल्या सर्वांना हे मिळून जाते. हे एवढा इतिहास चक्रवर्ती सम्राट अशोकाने कोरीव कामाच्या मार्फत केलेला आहे. कोरून हा इतिहास त्यांनी जगापुढे मांडलेला आहे. इथल्या ब्राह्मणवाद्यांनी बुद्ध संपवण्याचे पूर्ण असे कामं केले. कुठल्या अवस्थेला गेले, एकदम टोकाच्या अवस्थेला गेले की ते बुद्धाला संपूर्ण टाकण्याच्या ते मार्गावरती होते. परंतु चक्रवर्ती सम्राट अशोकाने बुद्धाला मातीच्या कणाकणामध्ये कोरून ठेवलं होतं, दगडाच्या एका धोड्याच्या शिल्पाशिल्पावरती कोरून ठेवलं होतं. म्हणून हजारो वर्ष झाले तरी बुद्ध हे काय नष्ट होऊ शकला नाही. का नष्ट होऊ शकला नाही? कारण बुद्ध हे लोकांच्या हृदयातून जरी गेला तरी बुद्ध हे इथल्या मातीमध्ये जिवंत होता, बुद्ध इथल्या शिल्पामध्ये जिवंत होता. अशोकाने खूप कामं केल्यानंतर उपगुप्ताला अशोक प्रश्न करतात की आता मला तुम्ही धम्मदायक म्हणू शकता काय? तर मग उपगुप्त म्हणतो की आता तुम्हाला धम्मदायक म्हणू शकत नाही. का? मी 84,000 स्तूप बांधले, मी बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसारासाठी एवढं काम केलं, अजून काय पाहिजे धम्मदायक होण्यासाठी? तर धम्मदायक होण्यासाठी तुम्हाला तुमच्या मुलाला दान द्यावं लागेल, तुम्हाला तुमच्या कुटुंबातील एका व्यक्तीला दान द्यावं लागेल. मग त्यांचा जो ज्येष्ठ मुलगा असतो तो म्हणजे महेंद्र.
सर्व मुलांपुढे ते आग्रह ठेवतात की तुमच्यापैकी कोण भिक्षू बनायला तयार होणार आणि कोण राजा बनायला तयार होणार. तर सगळ्यांमध्ये ओढतोड लागते, बापाचा आदेश आणि लेकरं ओढतोडीनं लागतात. आता जर आपण एखाद्या पोराला काम सांगले की बाळा हे काम कर, लोक बापाचं ऐकत नाही. पण महिंद्रा हा अशोकानंतरचा होणारा राजा होता. महिंद्रा हा अशोकानंतरचा होणारा या भारताचा सम्राट होता. आयुष्य आराम होते, सुख समृद्धी होती, प्रत्येक गोष्ट मागल ती वस्तू होती, प्रत्येक गोष्टीचे उपभोग मिळायला असं प्रत्येक संसाधन होतं, प्रत्येक साधन होतं. तरी पण महिंद्रानं असं ठरवलं की मी माझ्या बापाने शब्द दिलेला आहे भंतेजींना की मी माझा मुलगा संघाला दान देणार आहे, मी माझ्या बापाचा शब्द पडू देणार नाही. हा मान ठेवून महिंद्राने राज्य कारभार न निवडता त्यांनी भिक्षा पात्र निवडलं, त्यांनी राज्य सिंहासन न निवडता त्यांना भगवंताचं चिवर निवडलं आणि महिंद्राने भिक्षू बनवण्याचं ठरलं. आणि महिंद्राने राज्य कारभाराला नाकारून बुद्धाच्या शासनामध्ये एक भिक्षू बनून, एक सामान्य श्रामणेर बनून, एक श्रमण बनून जगण्याचं ठरवलं. मुलगा श्रामणेर झाल्यानंतर संघमित्रा सुद्धा खूप हुशार होती. ते अशोकाला म्हणते की अरहंतवाचं संपूर्ण सुखाचं फळ तुम्ही तुमच्या फक्त मुलांना द्यायला का? का तुमच्या मुली अरहंत होणे असं तुम्हाला वाटते का? का तुमच्या मुली बुद्धत्वाला प्राप्त होणे असं वाटते का? का तुमच्या मुली निर्वाण पदाला प्राप्त होणे असं वाटते का? जेवढा अधिकार निर्वाण पदावरती अरहंत्वावरती तुमच्या मुलांचा आहे तेवढाच मुलींचा सुद्धा आहे. महेंद्र दादासोबत मी सुद्धा भिक्षुणी बनायला तयार आहे अशी संघमित्रा म्हणते आणि दोघं बहीण भाऊ भिक्षू बनतात. नंतर ह्या दोघांनी श्रीलंकेमध्ये जाऊन बुद्धा धर्माचा प्रचार आणि प्रसार केला, बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणामध्ये केला. आज आपल्याला जे काही शुद्ध स्वरूपात बुद्ध धर्म मिळाला त्याच्यामध्ये श्रीलंकेची मोठी देण आहे, कारण संघमित्रा आणि महामहिंद्रा यांनी तिथे जाऊन बुद्धाच्या धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. त्या लोकांनी तिथे दीपवंश असेल, तिथे बुद्धवंश असेल, याच्या मार्फत त्यांनी तिथे चांगल्या प्रकारे तिथे रचना केली. सम्राट अशोकाच्या जयंतीचा मोठ्या प्रमाणामध्ये वाद निर्माण झाला की सम्राट अशोकाची जयंती कधी असावी, कारण त्या काळामध्ये कुठल्याच प्रकारचं कॅलेंडर अस्तित्वात नव्हतं. पण पौर्णिमेपासून वार ठरल्या जायचे. पौर्णिमेपासून 5 दिवस त्याला पंचमी म्हणायचे, एका दिवस 11 दिवसाला एकादशी म्हणायचे, 15 दिवसाला पंधरवाडा म्हणायचे, असं त्या काळामध्ये परंपरा होती. तर मग चैत्र शुक्ल अष्टमी म्हणजे चैत्र शुक्ल पौर्णिमेच्या नंतर जे 8 दिवस झाले त्या 8व्या दिवशी सम्राट अशोकाचं जन्मतारीख तिथं शोधण्यात आली, ती म्हणजे चैत्र शुक्ल अष्टमी ही म्हणून जगामध्ये बनण्यात आली. आणि आज आपल्या सर्वांना चैत्र शुक्ल अष्टमी म्हणजे आजच्या दिवशी चक्रवर्ती सम्राट अशोकाची जयंती म्हणून आपण साजरी केली पाहिजे. जगाच्या इतिहासामध्ये अशोकासारखा कुठल्याच प्रकारचा उत्तम रीती राजा मिळणार नाही, कारण त्या काळामध्ये त्यांनी राज्यकारभार सांभाळण्यासाठी 4 गव्हर्नरची रचना केली.
चार गव्हर्नरच्या हाताखाली एक कलेक्टर लेवलचा माणूस ठेवण्यात आला. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला एक कलेक्टर असावा, त्या स्टाईलची रचना केली. त्याच्यानंतर एक तहसीलदार असावा, त्या स्टाईलची रचना केली. ग्रामसभाला ग्रामसभा प्रमुख असावा, त्या स्टाईलची रचना केली. ही सर्व रचना चक्रवर्ती सम्राट अशोकाने केली. ही जे आज आपण मायक्रो प्लॅनिंग करता की ग्रामसेवक, तहसीलदार, कलेक्टर, कलेक्टरच्या वरी गव्हर्नर किंवा सचिव, ही सर्व देण कोणाच्या आहेत? चक्रवर्ती सम्राट अशोकाच्या आहेत. त्या अशा महान भारताच्या सपुत्राचं आपण सर्वांनी स्मरण केलं पाहिजे. त्यांची जयंती आपण साजरी केली पाहिजे. प्रत्येकाचं उत्तरदायित्व आहे, कारण आज आपल्याकडे बुद्ध धर्म जर अस्तित्वात कोणामुळे आहे? चक्रवर्ती सम्राट अशोकामुळे आहे. चक्रवर्ती सम्राट अशोकाने बांधलेलं जे काही बुद्धगयेचं महाविहार आहे, ते ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे. त्यासाठी आपण आपली लढे उभारले पाहिजे. त्यासाठी आपण आपले गडा, आता काय आपण नवीन विहार बांधू शकत नाही, आता काय आपण नवीन लेण्या बांधू शकत नाही, पण या जे काही पुरातन लेण्या, जे काही पुरातन विहार आपल्या पूर्वजांनी बांधलेले आहेत, त्याच्या संरक्षणासाठी आपल्या सर्वांना झटायचंय, त्यांच्या संरक्षणासाठी आपल्या सर्वांना लढायचंय. चक्रवर्ती सम्राट अशोकाची प्रेरणा घेऊन सर्वांनी बुद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी काम केलं पाहिजे. हेच त्यांच्या जयंतीनिमित्त खरं अभिवादन असेल. जय हिंद.